नाही, नाही, ती गळ्यात असते म्हणून दुसरी दुसऱ्या एक तरी ठेवतो. आणि ते काय करायचे, दरवेळेस नवीन दस्ती विकत घेऊन द्यायची.
धन्यवाद साहेब. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त सचिव तातेराव पाटील. धन्यवाद साहेब. यानंतर दुसऱ्या
या. चला, आता नियुक्त पदाधिकारी आहे मागे साहेब. तुम्ही या. या. राहू द्या.
माहित आहे
बघा, आमचा अर्धापूर शहर रुसायले बघ तुमच्यावर. अर्धापूर शहर रुसायले बघ.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
धन्यवाद सर्वांचे, आमचं स्वागत केलं.
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. या निवडीबद्दल राज्याचं सक्षम नेतृत्व राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभेचे खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी या इतक्या मोठ्या पदाची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यासोबतच या भागाच्या सक्षम अशा आमदार आणि सक्रिय युवा नेतृत्व आदरणीय श्रीजयाताई अशोकराव चव्हाण यांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबतच तरुण तडफदार युवा जिल्हाध्यक्ष आदरणीय भाजपाचे किशोरभाऊ देशमुख यांचेही मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबतच नांदेड महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती आदरणीय किशोरजी स्वामी साहेब यांचेही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो व मला या पदासाठी आदरणीय ज्या ज्या पक्षश्रेष्ठींना संधी दिली त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. पक्षानं जी माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याचा माझ्यापरीनं मी प्रयत्न करीतच राहणार आहे आणि आपल्या भागात भारतीय जनता पार्टी अधिकाधिक मजबूत करण्यासाठी नवीन कार्यकर्ते जोडणं, जुन्या कार्यकर्त्यांमध्ये समन्वय ठेवणं यासाठी माझा पुरेपूर प्रयत्न राहील.
पक्षासाठी अनेक कार्यकर्त्यांनी 1000च्या वर सदस्य केले, त्यांना आपण सामावून घेणार का?
पक्षश्रेष्ठीने जे जे आदेश दिलेले आहेत, जे जे कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे, पक्षामध्ये अनेक पदं आहेत ते अजूनही बऱ्याच ठिकाणी नेमायचे राहिले, त्यांना या ठिकाणी निश्चितच संधी मिळणार आहे.